नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा तुमचा आज माझा हा व्हिडिओ ह्याच्यावरच आहे की खूप माझ्या फॅमिलीमध्ये प्रश्न असते, यूट्यूबचा पगार यूट्यूबचा पगार माझा किती होतोय, कधी येतोय हे सर्व सांगणार आहे. कारण का खूप असे मनातले प्रश्न आहेत, कोण विचारतं खूप दिवसापासून, मी कधी सांगितलेलं नाही ना, आज सांगते. तर चला तुम्हाला सांगते. तर आज माझ्या बहिणीनं मला काल कमेंट केलेली ह्या चॅनलवर, मका सोलते अमेरिकन गायू बसलेली आहे. आज माझा आवाज ह्याच्यासाठी आहे, मी झोपलेली. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला संपूर्ण माहीत होईल. छोटासा बडी बनवीन, एवढा मोठा पण नाही. आणि झोपलेली म्हणून का नाही अजीब होतं एकदम, का नाही शरीर जड झाले त्यामुळे झोपलेली. तर तुम्हाला हे सांगायचं आहे मला की मला यूट्यूबचा पगार माझ्या बहिणीने एका विचारलं, खूप चांगलं विचारलेलं आहे. कमेंट पण लावते, वाईट वाटून घेऊ नका की जयू अशी का म्हणते. तर मला एका बहिणीचं म्हणणं आहे, म्हणजे त्यांनी विचारलं आहे, ताई यूट्यूबवर खूप पैसा पगार आहे, म्हणजे मी काल सायकल वायकल घेताना नाही सांगितलं, यूट्यूबवर खूप पैसा आहे म्हणते माणसं, तर तुला येत नाही का? ताई मला येत होतं, जेव्हा माझा चॅनलचा अकाउंट माझ्याकडं नव्हतं तेव्हा येत होतं, कारण व्ह्यूज येत होते. आता आणि असं नाही यूट्यूबचा प पैसा येत नाही असं नाही, येतो, पण व्ह्यूज अस असले तर येतो ताई. आणि व्ह्यूज कसे असतात माहिती आहे का, आजकाल चटपटा बघायची आता सोशल मीडियाला पसंत आहे, तर आपलं चटपटा काय नसतं, एकदम सिम्पल असतं. तुमच्याकडून मी खूप काय शिकते त्यातच आनंद आहे. माझ्याकडून पण थोडंफार तुम्ही काय शिकत असाल या तुम्हाला बरं वाटत असेल. माझ्या चारच फॅमिली असू ह्यात यूट्यूबमध्ये, माझे जेवढेच आहेत ना मला प्रेम करणारे, मी त्यातच आनंद आहे. आपला चॅनल आहे खूप मोठा, जसं अठ्ठावन्न हजाराचा तो आहे, पंच्याहत्तर शहात्तर हजाराचा ह्यो आहे, काय फायदा नाही. म्हणजे हाय असे सबस्क्रायबर खूप आहेत, पण बघणारे किती आहेत? आता बघताना पाचशे सहाशे व्ह्यूज येतात, तर ताई सात आठ महिने आठ नऊ महिने पगार येत नसतो, आला तरी काय. आणि त्याला व्ह्यूज किती पाहिजे असते, रा तुम्हाला सांगते, मोठा व्हिडिओ पाहिजे प वीस पंचवीस मिनिटाचा, त्याला दहा पंधरा हजार व्ह्यू व्ह्यूज आले तर महिन्याला कुठं सात आठ आठ नऊ हजार येतात. ठीक आहे. शॉर्ट्सवर शॉर्ट्स ह्याच्यासाठी चॅनल ग्रो होतो त्यानं, आणि मला इंटरेस्ट असतो ते गाण्या बिण्यात म्हणून मी टाकते. शॉर्ट्स लाखाच्या वर गेल्यानंतर एक डॉलर बनतो म्हणते ती, तो पण आपल्या आजपर्यंत शॉर्टवर पण एक लाखाच्या वर कधी व्ह्यूज आले नाहीत, आणि व्हिडिओवर असे दहा बारा हजार कधी व्ह्यूज नाही आता. तर त्याच्यात का नाही कुठले दहा हजारा एक म्हणते ती, दहा हजार व्ह्यूज आले ना दहा पंधरा मिनिटाच्या व्हिडिओवर, तेव्हा कुठे एक डॉलर बनतो, एक डॉलर. तर आपल्याला येते सात आठशे व्ह्यूज या माझ्या चॅनलला तुम्ही बघतायच, नाहीतर हजार, बाराशे, दीड हजार, दोन हजाराच्या आत असते व्ह्यूज. तर ताई, मला सात आठ महिने कुठल्या चॅनलला म्हणजे असं खूप दिवस, खूप महिने येतच नाही. आणि आता माझ्यापाशी चॅनल आल्यापासनं, म्हणजे माझे अकाउंट मी चेंज केल्यापासनं माझ्या म्हणजे व्ह्यूज बघताय तुम्ही, व्ह्यूज व्ह्यूज खूप कमी आहेत, कारण चटपटा बघण्याचं सोशल मीडिया हे झालेलं आहे. त्यामुळं आपल्यापाशी मी एकदम सिम्पल, आपल्या घरातलं काय असतं काय नाही, मी त्यात आनंद आहे, मी हेच दाखवू शकते. आजकाल काय बघायची इच्छा आहे म्हणजे सोशल मीडियावर की कुठं गेले, कुठं, हां, फोटो निकालो होतो ना भाग छोडके, तर अं, कुठे गेले, पिलू बकेट खोल आरिव गायू बसले, तर अं, कुठं गेले, तिथं भांडण झालं, तिथं कोण गेलं पळून, त्यांच्या घरात काय झालं, तिथं मुलगीला आणली, तिथं लग्न झालं, तिथं काय झालं, हे असलं बघण्यासाठी आवड आहे. तर ही ते कुणाची चूक नाही, हीच आज आजकालचं ही हीच आहे, ट्रेंडिंगच आहे, तर बघण्याचं नजरियाच ही आहे. तर ताई, आपल्या व्हिडिओला असे व्ह्यूज असे ही नसतात तर हां, एवढं म्हणून ना ताई, मला तेवढं सांगायचं आहे. इकडं गायूचं पण चाललंय ना. हां, बस, चुप बैठो, बात करने दे, दो मिनिट बात करने दे. तर ताई, माझ्या यूट्यूब फॅमिलीला हीच विनंती आहे. तर अं, आता म्हणतात ना म- खूप पैसा येतो, कारण आपण लाईव्ह घेत नाही, लाईव्ह घेत नाही ना. आपला शॉर्ट कुठला एका लाखाच्या वर गेलाय की एखादा डॉलर बनला आपला ना. आपला दहा हजार व्ह्यूज येतेच की आपला एखादा डॉलर दिवसाचा बनतोय, की महिन्याला एका एक डॉलर एका दिवसाचा बनला तरी तीस दिवसाला दहा हजार व्ह्यूज आले, एका दिवसाला एक डॉलर बनला समजा, आणि तीस दिवसाचा तीस डॉलर झाले. मग तीन महिने दहा हजार व्ह्यूज असले तरी असं होतंय, डेली दहा हजार असले तरी महिन्याचं हे होतंय. तर आपण मा- आपली एवढी आहे नाही, व्ह्यूज नाही. त्यामुळे तुम्ही समजून घेऊ शकता. माझ्या युट्यूबवर बहिणी भाव आहेत ना, त्यांना समजल, पाचशे, आठशे, हजार व्ह्यूजमध्ये नसतं. आणि मला हे लालच नाही. माझं जेवढं मी घरात कष्ट करते आणि व्हिडिओमध्ये एवढा त्रास असतो ना, एखादा ब्लाऊज शिव सुन उसको धो दे, मैं बाकी कर लूंगी, बाकी कर लूंगी. हाँ, पिलू धो दे.
मैं पोटी दबा दूं.
हा, तू हे कर, वय करेगी. तर काय बसले ना वॉशरूम मध्ये. तर माझं म्हणण्याचा हा तात्पर्य आहे, युट्यूबमध्ये रिचार्ज, माझा रिचार्ज जातो ना, तो पण निघत नाही. माझा महिन्याचा रिचार्ज असतो ना तीन तीन जी बीचा, ते पण मुलांच्यावर खूप म्हणजे एडिटिंग करायला ह्याच्यात खूप त्रास आहे आणि खूप झंझट आहे व्हिडिओमध्ये आणि खूप यूट्यूबचा ताण पण असतो की बाबा नो, काय आपलं तर काय नसतं, आपलं घरगुतीच असतं की एवढं काय घाबरायची हे नाही. आणि त्यामुळं ना खूप ह्याच्यात खूप मेहनत असते. माझा एक जर ब्लाऊज मी शिलाईमध्ये काढून नाही तर काय घेतलं ना, तर मला महिन्याला पैसे चांगले माझे पगार निघून जाते. पण का नाही आ तर का नाही गायू आता हां जाऊ सोनू पुस्तकं बघायला चाललेला आहे. तर मला हे सांगायचं आहे की जयूला तुमचं असं काही नाही. माझी एवढा पैसा आला असता तर मी माझी इच्छा पूर्ण करून घेतली नसती का? मला ही घ्यायचं आहे, मुलांना लॅपटॉप घ्यायचा आहे, माझ्या मुलांना चांगले कपडे, कुठ माझे कपडे तर घेतेच घालते सोडा, कुठली कुठली जी इच्छा आहे माझी फटाफट फटाफट मी महिन्याला आले तर मी घ्यायला घेतलं नसतं का? तर ताई जेवढी आहे तेवढंच आपण का नाही आपलं जेवढी अपेक्षा वाढवल ना, आपली लालच वाढवल ना, खूप चांगलं नाही. मी सांगण्याचं खूप काय सांगायचं असतं पण नाही सांगायचं. त्यामुळं जेवढं मिळतंय त्याच्यातच आनंद राहायचं. आणि मी कष्ट तर माझ्या चॅनलवर पण खूप करते, पण व्ह्यूज नाहीत, त्याला पण मी कुणावर रागवत नाही. कारण का आज न उद्या माझा चॅनल आपले तुमच्या आशीर्वादाने चालेलच. आजकाल सोशल मीडिया अशी नाही, चटपटा आपल्यापाशी होणार नाही. आणि मी तुमच्याकडून खूप काही शिकते, मी खूप काही शिकते. मी हाय आता तुमच्याबद्दल, माझे मावशी आहेत, बहिणी आहेत ना, मला एवढं प्रेमानं नको करू ही ती. आजपर्यंत जी राजश्री गेल्यानंतर जे झालंय ते ना मी आजपर्यंत जगली पण नसती, हे तुमच्यासाठीच झालेलं आहे, मला उठवलंय आहे तुम्ही. एवढंच खूप माझ्यासाठी हा पैसा आहे. पैसा काय करू मी, प्रेम प्रेम खूप मला खूप भेटलेला आहे. तर ताई व्ह्यूज ना जे लाईव्ह घेतात त्यांचे व्हिडिओ चांगले चाललेले आहेत, त्यांना आहे की भरपूर पैसा आहे, मी नाही म्हणत. आपला पण चॅनल मोठा आहे असा, मला पण चांगले व्ह्यूज आले, चांगले माणसाने बघितलं तर मला पण येईल की. पण आपल्याला असं नाही, जेव्हा पहिले बघायचे आपले व्ह्यूज असायचे आणि तेव्हा माझ्यापाशी अकाउंट नसायचं, आणि त्यामुळं आता माझ्यापाशी आलंय तर माझ्यापाशी व्ह्यूज वगैरे व्यवस्थित नाही, त्याला पण मी राग मानत नाही. तर आज न उद्या माझ्यासाठी वरचा तुमच्या आशीर्वादानं होईलच. तर त्यासाठी मी म्हणते ना व्ह्यूज खूप आणि शॉर्टवर असे म्हणतात ना पैसे येतात, लाखाच्या वर गेल्यानंतर पैशामध्ये एक पैसा दोन पैसा असं मध्ये असतं, लाखाच्या वर गेल्यानंतर एखादा डॉलर बनतो म्हणते. ती पण मला आजपर्यंत आपला एक पण शॉर्ट लाखावर नाही, ठीक आहे. आणि एक पण व्हिडिओ असा नाही की दहा पंधरा हजारावर आपले आहेत. तर त्यासाठी ना कधी येईल ती येईल तेव्हा येईल. आणि ती पण एक डॉलर बनायला मला तीन ती किती चार पाच दिवस, आपले दोन हजार व्ह्यूज आले तरी पाच दिवस लागते माझ्या एका डॉलर बनायला माझ्या चॅनलवर, पाच दिवस. तर दीड दोन हजार आले तर सहा दिवस लागते एक डॉलर बनायला माझे. तर महिन्याला किती डॉलर बनत असतील. त्यासाठी मोठ्या व्हिडिओचे, शॉर्टचं तर काहीच नसतं. त्यासाठी ना मला यूट्यूबचा पगार किती भेटतो काय भेटतो हे जाऊन तुम्ही ओळखून घ्या. हां, नुसतं चार पाचशे आणि सहाशे व्ह्यूज आहेत आपल्याला. तर चला, काही मला राग नाही मानत मी कुणाला. खूप असे विचारते, मी कधीच प्रश्नाचे उत्तर नाही दिले. असं वाटेल की जयू घमंडी झाली, जयूला खूप पैसा येत असेल. ताई फक्त व्ह्यूजवर ओळखून घ्या, जयू तुमची हाय तशीच आहे. कधी पैसा आला तरी तिला घमंड नस नसणार आहे, आणि तिला कधी आला तर तुमच्या आशीर्वादाने येईलच. आणि मी कष्ट करते, हरामाचं काहीच कोणच खात नाही, पण ज्याला व्ह्यूज आहे भरपूर आहे. आपल्याला सबस्क्रायबर आहेत पण व्ह्यूज नाहीत आपल्याला, कारण आप जिथं चट जिथं काय असतं ना धमाका तिथं माणसं बघते, तुम्हाला माहीत आहे ना. आणि काय ना वेळ नसतं आणि चाललंय जयूचं व्यवस्थित म्हणून काय बघत नाहीत. हां, त्यामुळं काय राग मानायचा नाही, जेवढं भेटतंय त्यातच आनंदी राहायचं. तर असेच आशीर्वाद प्रेम राहू द्या. एक दिवस तुमच्या आशीर्वादानं असा माझा एखादा घर होईल, माझा परिवार सुख शांतीने त्यात माझ्या मुलांचं करिअर बनवून जाईल तुमच्या आशीर्वादाने. कारण जबाबदाऱ्या खूप वाढल्या आहेत. माझे मिस्टर आता लोनेड आहे, तुम्हाला माहीत आहे ऑलरेडी, तर मी काय सांगू शकते. तर अं, माझ्याकडून अशा खूप चुक्या झाल्यात म्हणून मी आज हे हे आहे, नाहीतर खूप आनंदी सुखी बघितला असता.
पप्पा मेरी सायकल ले गए.
हाँ, तू पप्पा तेरी सायकल ले गए, पैडल टूट गई ना. तर अं, खूप आनंदी सुखी दिसलं असतं.
किसकी पैडल तुट गई?
पप्पा की रे बाहेर चालले तर डोकं खातेत नुसती मुलं. त्यासाठी ना खूप काय आहे, पण अं, सांगून करून येतं का? सांगून म्हणजे होणार आहेत का गोष्टी? जेव्हा होणार त्याला वेळ काळ सगळं चालूच असतं. त्यामुळे ना अं, होईल सगळं व्यवस्थित आणि लवकरच होणार तुमच्या आशीर्वादाने. तर काळजी घ्या. माझं हे तुम्हाला सांगितलं हे सत्य आहे, हे खोटं नाही. यूट्यूबचा पगार माझा हे सत्य आहे. जे यूट्यूबवर टाकतात ना व्हिडिओ की एवढे डॉलर झाले की एवढं पैसा मिळतो, रविदादाने शायद व्हिडिओ टाकतात वाटतं. मी मला कुणीतरी एका ताईने सांगितलं होतं, ताई तिथं तुला सगळी माहिती भेटेल, एवढं वॉच टाईम भरावं लागतं एवढं सगळं. तर मी काय बघायला गेली नाही, बघून तरी काय भेटणार आहे. जेव्हा आपले व्ह्यूज येतील, जेवढं होतील, कधी भेटेल तेव्हा भेटेल, म्हणून मी शांत राहते. मी कुठं नाही बघत, जीवाला तळतळ नाही करून घेत, कारण जी होतंय तेवढ्यातच आनंदी राहा म्हणून एवढ्यातच राहायचा प्रयत्न करते. ठीक आहे, काळजी घ्या. तुमचा सपोर्ट होई असेल तर नक्कीच आपण भरपूर काय पण कमवू शकतो. ठीक आहे, धन्यवाद.